शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी दिली बस स्थानकास भेट. उमरखेड आगारातील नादुरुस्त बसेस बंद करून नवीन बसेस उपलब्ध करून द्या, शिवसेना महिला मागणी संदर्भात निवेदन. उमरखेड आगारामध्ये आज रोजी शिवसेना महिला पदाधिकारी वैशाली मासाळ, जिल्हा प्रमुख व उमरखेड शहर अध्यक्ष सपना चौधरी व सर्व महिला पदाधिकारी यांनी आज उमरखेड आगारातील संपूर्ण स्वच्छालय, हिरकणी कक्ष व ठिकठिकाणी बसवलेले कॅमेरे यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांना अशी माहिती मिळाली की उमरखेड आगारामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाच्या बसेस आहेत. मिळालेल्या माहितीवरून एकूण 8 बसेसवर ताडपत्री अंथरलेली आहे व 15 बसेसवर लेदर स्ट्रीप लावल्याचे समजते. म्हणजेच एकूण 23 बसेस अतिशय खराब अवस्थेत आहेत. बाकीच्या बसेस नादुरुस्त आहेत. शालेय विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या बसेससुद्धा नादुरुस्त आहेत. उमरखेडच्या जवळपास रेल्वे मार्ग नसल्यामुळे जास्तीत जास्त नागरिक बसने प्रवास करतात. उमरखेड आगारामध्ये अपुऱ्या बसेस आहेत. उमरखेड आगारातून लांब पल्ल्याच्या बसेस बंद झाल्याचे दिसते. त्यामुळे उमरखेड आगारातील 23 बसेस व शालेय विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या 10 बसेस अशा एकूण 53 नवीन बसेस मंजूर करावे असे निवेदन डेपो मॅनेजर किनाके यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हा संपर्क वैशाली मासाळ, शहर अध्यक्ष सपना बालाजी चौधरी, शारदा संजीव जाधव, संगीता धाबे, प्रियंका कदम, वर्षा वानखेडे, सुरेखा शिंदे, कविता अनकुळे, गिरिजा अनखुळे, ज्योती सुरेरू, वैशाली मलाड इत्यादी उपस्थित होते.